श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या आहे दत्त जयंती. आपल्या सर्वांचाच, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा खूप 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 जास्त महत्त्वाचा दिवस. उद्याची मांडणी कशी करायची ते तुम्हाला दाखवतीये आणि आरती कोणती करायची तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. सर्वप्रथम बघा, एक चौरंग तुम्हाला अशा पद्धतीनं मांडायचा आहे, त्यावर पिवळे वस्त्र घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दत्तगुरु माऊली, आपले स्वामी माऊलींना अभिषेक करून घ्यायचा आहे. एकदा पाण्याने, एकदा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा तुम्हाला श्रीसुक्त, पुरुषसुक्त म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. किंवा नसेल जमत 21 वेळा किंवा 108 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत दुधाने, पाण्याने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, फोटो असेल तर पुसून घ्यावा आणि मूर्ती असेल तर अशा प्रकारे तुम्हाला दत्तमूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर स्वामींची मूर्ती, फोटो किंवा दत्तगुरूंचा मूर्ती आणि फोटो हे दोन्ही तुम्हाला एका चौरंगावर या प्रकारे ठेवायचे आहे. त्यानंतर आपली रुद्राक्षाची माळ जी आहे ती ठेवायची आहे, फुले अर्पून घ्यायची आहेत, चंदन अष्टगंध लावून घ्यायचा आहे, एक समई लावून घ्यायची आहे, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, हिनाचा अत्तर स्वामींना लावून घ्यायचा आहे. आणि आपला हा जो ग्रंथ आहे, आता ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये आपला गुरुचरित्र ग्रंथ आहे, त्यानंतर स्वामीचरित्र ग्रंथ आणि आपल्याकडे जे काही ग्रंथ असतील त्याची सुद्धा उद्या पूजा करायची आहे. हा माझ्याकडे अक्कलकोटचा अंगारा आहे जो मी रोज पूजेमध्ये ठेवते आणि लावते. तर अशा प्रकारे साधीसुधी मांडणी उद्या करायची आहे आणि दत्त जयंतीला काय करायचं आहे ते तुम्हाला मी पुढं कंटिन्यू सांगते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. उद्या आहे दत्त जयंती. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी पर्वणीचा दिवस म्हटला तरीही चालेल. उद्या आपल्याला दत्तगुरु जयंती साजरी करायची आहे, ती कशी करायची आहे ते सांगणार आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचा समाप्तीचा व्हिडिओ सुद्धा येईल. सांगता कशी करायची, उद्यापन कसं करायचं तो व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी येईल, तोही बघायला विसरू नका. आता उद्या आहे दत्त जयंती.
उद्या सगळ्यात आधी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि तुमच्या इथे कुठेही दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथं जाऊन सगळ्यात आधी दर्शन घेऊन यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घरामधली आपली रोजची पूजा करायची आहे आणि एक चौरंग तुम्हाला मांडायचा आहे किंवा एक पाट मांडायचा आहे. त्यावर तुमच्याकडे स्वामी समर्थांचा फोटो, स्वामी समर्थांची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती, दत्तगुरूंचा फोटो यापैकी जे जे असेल ते एका चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून, पिवळा रंग हा गुरूंचा आवडीचा रंग आहे आणि त्यामुळे आपलाही गुरु चांगला होतो, म्हणून पिवळेच वस्त्र अंथरा. एक ब्लाऊज पीस विकत आणा, पिवळे वस्त्र अंथरून किंवा पहिला असेल तर तोही वापरला तरी चालेल. पिवळे वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यानंतर तामणामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थांची मूर्ती घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पंचामृत, तांब्याच्या भांड्यामध्ये पंचामृत घ्यायचं नाहीये, स्टीलच्या किंवा चांदीच्या भांड्यामध्ये पंचामृत घ्यायचं आहे किंवा वाटीमध्ये पंचामृत घ्यायचं आहे. पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पाणी घ्यायचं आहे, आरोचं किंवा जे तुम्ही पिता ते पाणी घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला इच्छा असेल तर पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. हे नसेल जमत तर 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत पाण्याने, परत मध्येच पंचामृताने आणि शेवटी पुन्हा पाण्याने असं एकूण 108 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत तुम्हाला स्वामींना अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ कपड्याने हळूवार पुसायची आहे. चौरंगावर थोड्याशा अक्षतांचं किंवा फुलांचं आसन त्यांना द्यायचं आहे आणि त्यावर आपली स्वामींची मूर्ती विराजमान करायची आहे. ते पाणी दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि त्यानंतर श्री दत्तगुरु माऊलींचा मूर्ती जी असेल ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत 108 वेळा तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा पुरुष सूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दोन्हीपैकी तुम्हाला जे जमेल ते ते तुम्ही करायचं आहे. जसं जमेल, जसा वेळ असेल, जसं तुमचं वाचन असेल, जसं म्हणजे जसं तुम्हाला जमेल, यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला उद्या पूजा करावयाची आहे. आणि त्यानंतर दत्तगुरूंना देखील स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे ते सगळ्यांनी एक एक चमचा तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. त्यानंतर थोडं थोडंसं घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्यानंतर उरलेलं पाणी झाडाला घालायचं आहे, तुळशीला मात्र घालायचं नाहीये. त्यानंतर स्वामींना आणि दत्तगुरूंना आपलं हे हिनाचं जे अत्तर असतं, हे बघा, हे जे हिनाचं अत्तर असतं हे दोघांनाही लावून घ्यायचं. हिनाचं अत्तर नसेलच, जे कुठलं अत्तर तुमच्याकडे असेल, मात्र स्वामींचं आणि दत्तगुरूंचं आवडीचं अत्तर आहे हिना, नसेल तर आजच्या दिवशी घेऊन या, छोटीशी बॉटल घेऊन या, मात्र आणा. ते तुम्हाला कापसाने, फुलाने किंवा बोटाने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चंदन किंवा सुगंधी अष्टगंध असं तुम्हाला छान असं उगाळून किंवा मग ही जी पावडर असते, आता माझ्याकडे बघा ही केशरची केशर अष्टगंध आहे किंवा आपलं गोपीचंदन येतं, त्या गोपीचंदनानं तुम्हाला चंदन अष्टगंध हे सगळं काही लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पिवळी चाफ्याची फुले किंवा पिवळी झेंडूची फुले तुम्हाला वाहून घ्यायची आहेत, जसं मी तुम्हाला आत्ता दाखवलं आहे. असेल तुमच्याकडे उपलब्ध तर कापसाचं वस्त्र, जानवं आणि तुम्ही जे काही वस्त्र स्वामींना दत्तगुरूंना अर्पण करता ते, किंवा कलाव्याचा असा जो लाल कलावा असतो त्याचा एक एक धागा वस्त्र म्हणून तुम्ही अर्पण करावा, किंवा कापसाचे वस्त्र ज्याला मणिवस्त्र, गेज वस्त्र म्हटलं जातं ते तुम्ही घातलं तरीही चालेल, मात्र वस्त्र नक्की घाला. आणि त्यानंतर तुम्हाला 12:15 वाजता तुम्हाला बरोबर 12:15 वाजता तुम्हाला दत्त महाराजांची म्हणजे जे काही आहे ती पूजा अर्चा तुमची झाली पाहिजे. आणि त्यानंतर 12:15 वाजताच तुम्हाला श्री गुरुचरित्रातला अध्याय 12:15 ते 12:30च्या दरम्यान श्री गुरुचरित्रातला चौथा अध्याय जिथपर्यंत जिथं अनुसूयेनं त्या ज्या तीन देव तिच्याकडे आले होते त्यांच्याकडे आले होते त्यांची बाळं झाली तिथपर्यंत तो ग्रंथ वाचायचा आहे. बाळ म्हणजे ती तिघं बाळ रूपात जन्मली इथपर्यंतच तो ग्रंथ वाचायचा आहे. त्यानंतर फुलांच्या पाकळ्या दत्त महाराजांवर आणि श्री आपल्या स्वामी समर्थांवर फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. श्री गुरुदेव दत्त करत जय जयकार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला आरती म्हणायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर पाळणा देखील म्हणायचा आहे, मात्र पाळण्यामध्ये गुरुदेव दत्त आणि स्वामी समर्थांना बसवायचं नाहीये, नुसता पाळणा म्हणायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्तांपुढे स्वामी समर्थ महाराजांपुढे एक एक नारळ खडीसाखर ठेवा आणि ते नंतर एकतर घरात प्रसाद म्हणून खावा किंवा स्वामींच्या मठा केंद्रामध्ये अर्पण केला तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आहे. आपलं गुरुचरित्र, सारामृत, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, नित्यसेवा या ग्रंथाची पूजा देखील उद्या दत्त जयंती सोबत तुम्हाला करायची आहे. आणि याप्रमाणे तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्त जयंती साजरी करणे काही अवघड नाही. आता ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी फोटो पुसून घ्यावा, त्यानंतर फोटोवर थोडंसं पंचामृत शिंपडावं, पुन्हा फोटो पुसून घ्यावा. हिना अत्तर फोटोला म्हणजे चेहरा सोडून पूर्ण आपल्या शरीराला दत्तगुरूंच्या स्वामींच्या हिना अत्तर लावून घ्यावं. सुंदर असा हार अर्पण करावा, पिवळ्या फुलांचाच हार अर्पण करा. दत्तगुरू असू देत किंवा श्री स्वामी समर्थ दोन्ही एकच आहेत, दोघांनाही पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. आणि नैवेद्य तुम्हाला उद्या दाखवायचा आहे. पिवळी मिठाई, पिवळे बेसनाचे लाडू घरामध्ये करून उद्या तुम्ही दाखवू शकता. दत्त जयंती आहे त्यामुळे नैवेद्य तुम्ही घरामध्ये जो काही स्वयंपाक कराल विना कांदा लसणाचा तो नैवेद्य दाखवायचा आहे. 12:39ला दत्त जन्म झाला पाहिजे, म्हणजे दत्त जन्माची जी कहाणी आहे ती तुमची दत्त जन्मापर्यंतची वाचून झाली पाहिजे. 12:39 ही वेळ चुकवू नका, ही सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे हेही मी तुम्हाला सांगते. बाकी आपल्याला काही करायचं नाही. त्यानंतर तुम्ही मग तुमची जी सेवा आहे सारामृत वाचू शकता.
अध्याय 14वा, अध्याय 18वा उद्यापासून दत्त बावन्नी म्हणायला तुम्ही सुरुवात करू शकता. दत्त बावन्नी हे दत्त महाराजांची सगळ्यात मोठी सेवा आहे. त्यामुळे दत्त बावन्नीची उद्यापासून सुरुवात करून पुढच्या वर्षीच्या दत्त जयंतीपर्यंत जर रोज तुम्ही दत्त बावन्नी म्हणाल आणि श्री गुरुचरित्रातला 18वा अध्याय म्हणाल तर तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम किंवा जे काही असेल तर सगळे संपून जातील. प्रॉब्लेम नाही खरं तर त्याला आपण चॅलेंजेस म्हणूया की आयुष्यात संकटांना जर तुम्ही चॅलेंज म्हणून बघाल तर ते तुम्हाला जड वाटणार नाहीत. आणि गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थांसारखे गुरु आपल्या पाठीशी असताना आपल्याला कशाचीही चिंता, कशाचीही भय करण्याचे कारण नाही. मी जशी दत्त जयंती साजरी करते अगदी साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. आमच्याकडे सुंठवड्याचा प्रसाद असतो. सुंठ विकत आणायचा, सुंठाच्या वड्या म्हणजे आल्याच्या सुकं आलं ज्याला सुंठ म्हणतो ते मिळतं. त्यामध्ये तुम्हाला साखर घालून मिक्सरमध्ये फिरवायचे आहे आणि सुंठवड्याचा प्रसादाला उद्या अत्यंत जास्त महत्त्व असतं. कोणत्याही जयंतीला, गणेश जयंती, रामजन्म, सगळ्याला सुंठवड्याच्या प्रसादाचा महत्त्व असतं. त्यामध्ये तुळशीपत्र घालायचं, बाकी पेढे, बर्फी, लाडू हे तुम्ही जे काही तुम्हाला दाखवायचं आहे ते अवश्य तुम्ही दाखवा आणि अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंती साजरी करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा जेणेकरून तुम्हाला माझा नवीन प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.